Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा सोमवार आणि सकाळचे वाजले साडेदहा आणि मी रसिकाकडे आलेली आहे साडेनऊला. आणि मग म्हणलं आता रसिका गेली विरांशला स्कूलला सोडायला, पण पाऊस बघा काल रात्री पहाटेपासून, म्हणजे हे आता पाणी सगळं झिरपलेलं आहे, म्हणजे निघून, पण पाऊस एवढा जोरात होता आणि ह्यांना जायचं होतं कोल्हापूरला, त्यांनी कॅन्सल केलं. पहाटे खूप पावसाचा जोर खूप होता, त्याच्यामुळे हे, हे कोल्हापूरला जायचं ह्यांनी कॅन्सल केलेलं आहे. आणि मी इथं आत्ता इकडे आल्यानंतर व्हिडिओ काढते आहे, व्हिडिओला सुरुवात करते आहे, कारण का रसिका गेली विरांशला स्कूलला सोडायला. मला दाखवते आता पाऊस इकडून जास्त चांगला दिसतो. हे बघा वारं पण एवढं सुटलेलं आहे, हे पहा वारं, वाऱ्यासोबत पाऊस आता. तर विरांशला सोडायला रसिका गेलेली आहे स्कूलला आणि हे पण गेलेले आहेत, म्हणजे फोर व्हीलरमधनं सोडायला गेले आजोबा, म्हणजे हे म्हणजे आजोबा त्याचे. तर हे असल्यामुळे त्याला स्कूलमध्ये सोडायला बघा किती सोपं झालं. नाहीतर काय होतं, रसिकाला फोर व्हीलर एकदा धडकल्यामुळे ती हातात फोर व्हीलर काय घेत नाही, तिची गाडी असूनसुद्धा बघा तिला आज दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागलं. तिला ते वाईट वाटलं. सकाळी ती आता मला म्हणत होती, मम्मी बघ ना म्हणे, आता मी शिकणारच आहे, म्हणजे शिकणार नाही म्हणजे तिला ती कॉन्फिडन्स लूज झालेला आहे. गाडी ठोकल्यामुळे काय झालं, कॉन्फिडन्स तिला लूज झाले. मी तिला म्हटलं काही होत नाही, एकदा गाडी काही ठोकली म्हणून काय झालं तरी शिकायचं, आपोआप हे होतं. ती खरं तर ती गाडी तिने ठोकलेली नव्हती, एक रिक्षावाला येऊन मागून तिला कट मारून गेलेला होता तिच्या गाडीला, नाहीतर ती काय कुठल्या गाडीला ठोकलेली नव्हती. एक टेम्पो होता, एक रिक्षावाला होता. रिक्षावाला आला, काय झालं, सिग्नलला थांबली होती आणि सिग्नलला थांबल्यानंतर रिक्षावाल्याने काय केलं, जोरात असं कट मारून तिला तो पुढे गेलेला सिग्नल सुटल्यानंतर. त्याच्यामुळे तिच्या डोक्यात ती भीतीच बसलेली आहे. पण म्हटलं तिला संडे सॅटर्डे संडे शिक थोडं, गाडी हाताखालनं गेली म्हणजे मग तुला पण तुझं कॉन्फिडन्स वाढेल आणि भीती वाटणार नाही. चला मी इकडे टाकते, तुमच्याशी बोलत बोलत टाकलेली आहे, म्हणजे बनवती चहा. बाहेर बाहेर पाऊस असल्यामुळे चला म्हणलं चहा घ्यावा. चला रसिका आली बघा विरांशला सोडून स्कूलमध्ये. बघा ती म्हणली की लहान लहान मुलांना रेनकोट घालून आणलेलं होतं स्कूलमध्ये. आता मग काय रोजचाच पाऊस झाल्यानंतर कोण घरी ठेवणार आहे लहान मुलांना.
चला चहा प्यायला या सगळेजण. हे बघा आमचं चहा पिऊन झालेला आहे आणि बऱ्यापैकी तर कामं बघा कपड्यांच्या घड्या घालायचे आणि किचन ओटा ते साफ केलेला आहे. आता हे विरांशीच कपडे ओले आहेत का काय बघते. विरांशी सगळे कपड्यांच्या घड्या घालते बसल्या बसल्या. पाऊस आता बऱ्यापैकी ना कमी झाला आहे, म्हणजे अगदी भुरू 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 चालू आहे. विरांशला स्कूलमधनं आणेपर्यंत जरा पाऊस येऊच नाही, म्हणजे आम्हालाही आणायला बरं पडेल. आता बघा दुपारचे वाजलेले आहेत बारा आणि रसिका गेली आता आंघोळीला, तिची आंघोळ राहिली होती. आणि सगळं बघा इतकं पावसाचं हे निवळलेलं होतं, म्हणजे पाऊस आता येणार नाही असं वाटलं. बारीक बुरु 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 पुन्हा पावसाची काय आता करावं. आता विरांशला नेमकं साडेबाराला म्हणलं तिथं जाऊया आणूया, कारण का त्याच्या आज शूजचं ना माप द्यायचं आहे, त्याला शूज मिळणार आहेत. तर हे पहा बारीक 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 आवाज यायला लागला वरती. शेड आहे ना, शेड घातलं आहे ना, तर ते शेडवर बारीक बारीक पाऊस पडतोय. हे पहा तुम्हाला दिसत असेल सगळं कोरडं होत आलेलं होतं खाली फरशी ते, आणि आता पुन्हा चालू झाला पाऊस. चला आता काय करावं, पावसाळ्याचेच दिवस आहेत तर येणारच आहे पाऊस. पण चला आता मी तरी आता बघा विरांश येईपर्यंत ना बरं होऊन जातात का, भांडे जागच्या जागी लावले जातात, भांडे आवरले सगळे जागच्या जागी, कपडे मशीनमध्ये जेवढे कपडे होते तेवढे कपडे वाळत टाकले. मावशी येऊन गेल्या, झाडू पोछा झाला. हे बघा आवरलं सगळं. आता बघा पुन्हा दहा पंधरा मिनिटांनी पुन्हा जैसे थे विरांश येऊ द्या, सगळं त्याचं अस्ताव्यस्त होऊन जाईल. ते आज देवसुद्धा त्यांनी अस्ताव्यस्त केलेले होते. देव व्यवस्थित तसं का म्हणजे मम्मी ते देव तरी व्यवस्थित लाव गं, कारण का विरांशने देवसुद्धा अस्ताव्यस्त करून टाकलेले आहेत. आणि विरांशला बघा ही गाडी घेतलेली आहे. हे बघा रसिकाची जर्किंग घातले, रसिका रेनकोट घालतीये. बघा चालू झाला पुन्हा. आणि विरांशला आणायला निघालोत आता. रिक्षा मिळेल तर बरं होईल, बघू रिक्षा मिळते का आता. बारीक बारीक आहे पाऊस. आता बघा येऊन बसलोत आम्ही इथे. रसिका हे पहा, आम्ही इथे स्कूलमध्ये येऊन थांबलो. मी आणि रसिका पावसामध्ये चालू, पाऊस चालू झाला. नेमका आम्ही निघताना पाऊस चालू झालेला होता, तसंच येऊन थांबलो. आणि त्यांनी काय सांगितलं होतं, साडेबारापर्यंत या तुम्ही, कारण का आज शूजचा माप घ्यायचा होता, विरांशच्या बुटाचा माप. आणि रसिकाला अर्धवट काम टाकून यावं लागतं नेहमी पण. आणि तशी ती आलेली आहे आणि तिला एक टेन्शन होतं की आता पावसात विरांशला घरी कसं घेऊन जायचं, रिक्षा मिळाली तर बरं होईल. पण आता बघू, आता हे बघा एकेकाला आता शूजचा मापसाठी आमचा नंबर पहिलाच होता, पण एक एक विद्यार्थ्याला आता सोड म्हणजे रांगेने सोडणार होते बाहेर, इथे वरती आणणार होते. तर आम्ही वाट बघत बसलो होतो. हे बघा, प्रत्येक पालक ना आपापल्या मुलांची वाट पाहत होते, कधी मुलं येतील. हे बघा, इकडं शूजचे माप घेण्यासाठी इथं रेडी होते. आमचा विराज पळत आला, पहिला आमचाच नंबर होता, त्यामुळे विरांशला घेऊन त्याची मम्मा लगे आतमध्ये गेली रसिका, आणि शूजचं माप घ्यायला बसवलं होतं तिथे. विरांशला वाटलं काय इंजेक्शन देतात का काय, डॉक्टर आहेत का काय. ते मम्माने सांगितलं होतं तुझा शूजचा माप घ्यायचा आहे, तुला बूट घेणार आहेत, देणार आहेत आता. त्याप्रमाणे तो बसला, त्याच्या शूजचं माप घेणं चालू होतं. फक्त पावसाचंच आम्हाला टेन्शन होतं की पाऊस मोठा सुरू झाल्यानंतर कसं व्हायचं. सकाळी ह्यांनी सोडलं होतं विरांशला स्कूलमध्ये फोर व्हीलरमधनं. हे पहा, रसिकाकडनं मी आत्ता चाललेली आहे सव्वा सहा वाजता आणि मी आता फ्रेश झाली आणि देवापुढे दिवा धूप लावतीये. आणि बघा, देवापुढे दिवा लावला, धूप लावले. आणि आता मी हे बघा, सकाळी राहिलेलं दूध आहे ते दूध तापवते आणि मी चहा, थोडा चहा टाकणार आहे, चहा बनवणार आहे चहा टाक. तर ह्यांना विचारते आता मी, येणार आहेत का लवकर, म्हणजे त्यांचा पण अर्धा कप चहा बनवता येईल, चहा टाकता येईल. आणि बघा, मी रसिकाचं आत्ता काम संपलेलं आहे, म्हणजे तिने संपवलं, तिला अजून खरं काम होतं, पण विरांश कसं करतो, त्रास देतो विरांश. आणि साडेसहा वाजता विनायक येतो, त्याच्यामुळे मग तिला ना विरांश बरोबर थोडं थांबावंच लागतं. मी मला कसं, मी शक्यतो साडेसहापर्यंत थांबते, पण आज काय केले, सहा वाजताच निघाले. ती म्हणली जा म्हणली मम्मी, म्हणून मी आज लवकर आलेली आहे. तर चला बघू, ह्यांना विचारते येतात का लवकर, त्याप्रमाणे मी बनवते चहा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.